Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शनि महादशापासून मुक्त होण्यासाठी करा खास उपाय, सर्व कष्ट दूर होतील. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
8 मार्च 2024 शुक्रवार या दिवशी महाशिवरात्री आहे. असे म्हणतात की शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष उपाय केले तर शनी साडेसाती किंवा शनी महादशापासून मुक्ती मिळते. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती व भगवान शिव यांची पूजा अर्चा आराधना करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही सटीक उपाय केले तर सुखसमृद्धी प्राप्त होऊन कष्ट दूर होतात. चला तर मग बघूया शनी प्रकोपापासून मुक्ती मिळवण्यासाठी काय उपाय आहेत ते. महाशिवरात्री शुभ मुहूर्त. पंचांगानुसार महाशिवरात्री आरंभ 8 मार्च रात्री 9:57 सुरू होत असून 9 मार्च 2024 संध्याकाळी 6:17 समाप्त होत आहे. त्यामुळे 8 मार्च या दिवशी महाशिवरात्री साजरी करावयाची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे सरळ उपाय. शिवलिंगावरती शमीपत्र अर्पित करा. शिवरात्रीच्या दिवशी शिवपूजन करताना शिवलिंगावरती शमीपत्र अर्पित करा. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जाप करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. शिवचालिसाचा पाठ करा. शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवचालिसाचे वाचन करणे शुभ मानले जाते. ब्राह्मणांना खीर सेवन करण्यास द्या. शिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली ब्राह्मण, गरीब व जरूरतमंद लोकांना खीर द्या. असे केल्याने शनी प्रकोपापासून मुक्ती मिळते. शिवलिंगांना अभिषेक करा. शुभ मुहूर्तावरती गंगाजलमध्ये काळे तीळ व साखर मिक्स करून त्याने जल अभिषेक करा. असे केल्याने शिवजी प्रसन्न होऊन सुखसमृद्धीचा आशीर्वाद मिळेल. टीप: ह्या लेखामध्ये जी माहिती दिलेली आहे ती आम्ही फक्त तुमच्या माहितीकरता देत आहोत. त्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.